नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोड किंग, पब्लिकचं ओरिजिनल भिताड म्हणून ज्याची ओळख आहे असा मथुर 1001 आणि त्याच्यासोबत माजी पंचायत समिती सभापती श्री सर्जेराव पाटील, मनोहर चव्हाण, राजमाता ग्रुप करोडी, तालुका छत्रपती संभाजीनगर यांचा पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून अशी ओळख आहे असा लखन उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये सोबत पळणार आहेत. मित्रांनो, सगळ्यांना आतुरता लागलेली आहे या गाडीची, कारण की या गाडीला स्पीड लागणार किती. दिनेश गावंड उरणबोरी, हॉटेल सत्कार बार सुरूर आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा आदत वयात धुमाकूळ घातला होता असा गुलाल किंग म्हणून ज्याची ओळख आहे असा हिंद केसरी सुंदर आणि त्याच्यासोबत समीर भैया इस्लामपूर, राहुल साळुंखे इंजिनियर पेठ यांचा माणिकराव ही जोडी उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचं रन मशीन म्हणून ज्याची ओळख आहे असा तेजाभाई चालू सीझनला प्रत्येक मैदानात धुमाकूळ घालतोय आणि त्याच्यासोबत बापू आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार ईश्वर नगर आणि विजूभाऊ राठोड यांचा हिंद केसरी अर्जुन, पब्लिकचं भिताड उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये ही जोडी आपल्याला धुमाकूळ घालताना दिसणार आहे. मित्रांनो, साहिल हेमंत शेठ फुलोरे द्वारली कल्याण यांचा पुसेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी ठरलेला हरण्या आणि त्याच्यासोबत प्रियंका अनंत तरेकर, मितसाई वैभव शेठ पाटील, अटील ड्रायव्हर तामखाडा, मानघरकरांचं पब्लिक किंग वादळ ही जोडी उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळख असणारा रायफल 8181 आणि त्याच्यासोबत जगदीश बापू शिंदे उरळी देवाचे आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये हा पैरा असण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, सौ अंकिता रणजित निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा वेगाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा सर्जा आणि त्याच्यासोबत सांडू मिस्त्री तळेगाव संभाजीनगर यांचा लाडका हुकमी एक्का पब्लिक किंग देवाबाई हा पैरा उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये 100% असण्याची शक्यता आहे मित्रांनो. मेहबूब 8001, बिंजोड किंग मेहबूब आणि त्याच्यासोबत दत्ता पाटील झरेकरांचा कोरेगाव हिंद केसरी किताबाचा मानकरी ठरलेला पाखऱ्या हा पैरा उद्या होणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये असण्याची शक्यता आहे मित्रांनो.